आध्यात्मिक साधनेचा जीवनावर प्रभाव. आध्यात्मिक साधनेचा जीवनावर मोठा सकारात्मक प्रभाव पडतो. ध्यान, योग, प्रार्थना, अन्य साधनांमुळे मनाला शांतता मिळते आणि मानसिक तणाव कमी होतो. सतत ध्यानात राहिल्यामुळे व्यक्तीची मानसिक स्थिती स्थिर होते आणि निर्णय घेण्याची क्षमता वाढते. हे मानसिक संतुलन दैनंदिन जीवनातील आव्हानांना सामोरं जाण्यास मदत करतं. योग आणि प्राणायाम यामुळे केवळ मानसिकच नव्हे तर शारीरिक स्वास्थ्यही सुधारतं. नियमित साधनेमुळे शरीरातील ऊर्जा व्यवस्थित चालते, रक्ताभिसरण सुधारते, रोगप्रतिकारशक्ती वाढते. आध्यात्मिक साधनांमुळे मनावर नियंत्रण मिळवता येतं आणि व्यक्तीमध्ये संयम आणि संतुलन टिकतं. ध्यानाचा मुख्य उद्देश म्हणजे स्वतःच्या अंतर्मनाशी संवाद साधणं. जेव्हा व्यक्ती आपल्या विचारांवर, भावनांवर लक्ष केंद्रित करते तेव्हा त्याचे मन अधिक स्पष्ट आणि शांत बनते. हे व्यक्तिमत्वातील सकारात्मक बदल घडवतं, जसं की सहनशीलता, कृतज्ञता, सकारात्मक दृष्टिकोन वाढवणं. प्रार्थना आणि मंत्रोच्चार हे देखील आध्यात्मिक साधनांचा एक भाग आहेत. सततच्या प्रार्थनेमुळे मानसिक शांतता, आध्यात्मिक ऊर्जा मिळते. हे व्यक्तीला स्वतःवर विश्वास ठेवायला शिकवतं आणि जीवनातील अडचणींना धैर्याने सामोरं जाण्याची ताकद देतं. साधनेचा प्रभाव केवळ मानसिक किंवा आणि शारीरिक स्वास्थ्यापुरताच मर्यादित नाही आहे, तर सामाजिक, भावनिक जीवनावरही हा प्रभाव पडतो. नियमित साधनामुळे व्यक्तीमध्ये संयम, सहनशीलता, दुसऱ्यांप्रती सहानुभूती वाढते. त्यामुळे आध्यात्मिक साधनांचा परिणाम संपूर्ण जीवनात संतुलन आणि आनंद निर्माण करतो. शेवटी आध्यात्मिक साधना हे एक जीवनशैली म्हणून स्वीकारल्यास जीवन अधिक सुसंगत, शांत, अर्थपूर्ण बनतं. ती व्यक्तीला केवळ बाह्य जगाशी नव्हे तर स्वतःच्या आतल्या जगाशी सुसंवाद साधायला शिकवतं, ज्यामुळे जीवनाचा अनुभव अधिक समृद्ध आणि समाधानी बनतो.